आपल्या पत्रकार परिषदेला प्रसलेले माझे सहकारी वक्ते सूरज चव्हाण संजय तटकरे आपण सर्वच पत्रकार मित्रांनो गेले दोन दिवस अखेरच्या टप्प्यातल्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्ताने नाशिक आणि पालघर या मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी होतो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रमुख नेत्यांची नाशिकमधील सर्वच विधानसभा सदस्यांची एक बैठक त्या ठिकाणी घेतली त्यामध्ये नाशिक लोकसभा मतदारसंघ देंडोर लोकसभा मतदारसंघ अशाच पद्धतीची बैठक त्या ठिकाणी होती प्रत्येक विधानसभा सुद्धा चर्चा केली आणि त्याच्या अनुषंगाने प्रचाराच्या चा अखेरच्या टप्प्यामध्ये पक्षाच्या माध्यमातून करावयाची महत्त्वपूर्ण भूमिका या संदर्भामध्ये दे आम्ही त्या ठिकाणी बोललो काल माझं मुख्यमंत्री सुद्धा चर्चा झाली देवेंद्रजींच्याजवळ चर्चा झाली दादा भुसे पालकमंत्री आहेत गिरीशजी महाजन आहेत आणि अखेरच्या टप्प्यातलं नियोजन करण्याच्या विषयातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पूर्ण क्षमतेने या दोन्ही लोकसभा मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी काम करतो आहे आमचे नेते आदरणीय भुजबळ साहेब सुद्धा प्रत्येक चर्चा झाली त्यांच्याकडूनसुद्धा एकंदरीत या दोन्ही लोकसभा मतदारसंघातील सद्यस्थिती राजकीय स्थिती निवडणुकीच्या शिकवतो नियोजन या संदर्भामध्ये सुद्धा त्या ठिकाणी माहिती घेतली आणि मला विश्वास आहे की नाशिक आणि दिंडोरी या दोन्ही लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीला अत्यंत चांगल्या गोष्टीचं यश त्या ठिकाणी मिळेल आज डहाणूला पालघर लोकसभा मतदारसंघाची एक बैठक त्या ठिकाणी घेतली पालघर जिल्हा असे विरार महानगर जिल्हा इथले सगळे पदाधिकारी होते तिथे उमेदवार सुधा सुमृत सावरा हे त्या ठिकाणी उपस्थित होते तिथेही कार्यकर्त्यांची फळी त्या लोकसभा मतदारसंघातील पूर्ण संख्येने उपस्थित होती त्यांच्यासोबतच पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्याजवळ चर्चा केली आणि त्याही लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अतिशय महत्त्वपूर्ण भूमिका त्या ठिकाणी बजावणार आहे आणि त्या दृष्टिकोनातून पालघरमध्ये सुद्धा महायुतीचे उमेदवार सुबोप वनगाजी चांगल्या मताधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी विली होतील त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा सक्रिय सहभाग निश्चितपणाने मोठ्या प्रमाती त्या ठिकाणी राहील ह्या दोन दिवसाच्या दौऱ्याचं फलित आहेस पुन्हा संध्याकाळी माननीय पंतप्रधान महोदयांची शिवाजी पार्क सभा आहे त्याला राष्ट्रीय अध्यक्ष अजितदाद जाणार आहेत मी स्वतः त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहे मुंबईतील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माझे सर्व पदाधिकारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते राष्ट्रवादीला मानणारा मोठ्या प्रमाणावरचा मतदार हा सुद्धा शिवाजी पार्कच्या ऐतिहासिक सभेचा साक्षीदार त्या ठिकाणी होणार आहे आणि अखेरच्या टप्प्यामध्ये सुद्धा एकंदरीत अनुभवाला मिळालं की महायुतीला एक अन्कुत वातावरण त्या ठिकाणी पाहायला मिळत आहे मला जे माझ्या दौऱ्याच्या निमित्ताने आपल्यासमोर बोलायचं होतं ते मी सांगितलं

वैफल्यग्रस्त आणि निराश आणि हताश झालेले आज अनिल देशमुखांसारखे नेते आज अशा पैस अत्यंत खालच्या बातीवरती येऊन संभ्रम निर्माण करण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न करत आहेत संबंध लोकसभा निवडणुकीमध्ये तुतारेचा आवाज कुठेच दिसत नसल्यामुळे सगळं वैफल्याने ग्रस्त झालेली मंडळी आहेत एकेकाळी अनिल देशमुखसुद्धा आमच्यासोबत येणार होते त्यांना मंत्रिपद हवं होतं भाजपने ते त्यांना देण्यास नाकारलं आणि त्याच्यामुळे अनिल देशमुख त्या ठिकाणी राहिलेले आहेत माझी अपेक्षा होती की किमान अनिल देशमुखांनी त्यांच्या बाबतीमध्ये माझ्याकडनं काय सहकार्य झालं याची जाण मनामध्ये ठेवत वक्तव्य केलं असतं तर ते बरं झालं असतं माझी आणि शरद पवारांची माझी आणि जयंत पाटलांची भेट होण्याचं काही कारण असू शकत नाही रस्त्यावर प्रवास करत असतानाच मी खूप लांबून प्रवास करून नाशिकमध्ये पोहोचलो होतो माझी पुढची मिटिंग ज्या ठिकाणी होतं तिथे वॉशरूमची व्यवस्था नव्हती म्हणून कार्यकर्ताच गाडीमध्ये होता त्याला विचारलं की इथे कुठे सोय आहे मग तिथे एक हॉटेल होतं तिथे गेल्या लक्षात आलं एमरियल पार्क आहे याच तिथे वॉशरूमला गेलो तीन चार मिनटं थांबलो पण सुदैवाने एक झालं की तिथे आज हेमंत सोबत पक्षाच्या कार्यालयामध्ये काम करणार दत्ता दत्ता म्हणून नावाचा आहे तो मला भेटला तो तो माझा ओळखीचा निघाला तो मला ओळखणार निघाला तुम्हाला साहेब मी रोहा तालुक्यातला चणाऱ्याचा उपसरपंच आहे म्हणलं त्यांनी मला माहिती दिली ती अत्यंत महत्त्वाची आहे त्यांनी सांगितलं असं सा, की त्याला सुनील आलंडे जो शरद पवार साहेबांचा पी आहे त्यांनी फोन करून सांगितलं की माझ्या विरोधात मतदान करा त्यांनी त्याला असं उत्तर दिलं की माझ्या गावात आत्ता तीन किलोमीटरची स्ट्रीट लाईट आदित्यताईनी आणि तटकरे साहेबांनी दिले माझ्या सगळ्या भागाचा विकास त्यांनी केला आहे माझं सोडा माझ्या गावाचं सोडा आमच्या सगळ्या भागाचं पंच्याण्णव टक्के मतदान त्यांना होणार आहे मला काढलं तरी चालेल पण माझं मतदान त्या ठिकाणी होणार आहे की त्यांच्या कार्यालयामध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्याची संतप्तपणाची भावना आणि मग अशा वेळीचा विकृत मनोवृत्तीचा केला जाणारा प्रचार मला असं वाटतं की अशा वेळीचं थांबवावं अलीकडच्या कालावधीमध्ये जे सगळे नेते जे आहेत आज त्या पक्षामध्ये राहिलेले याच पद्धतीची वैफल्यग्रस्त विधानं करत असताना कुठेपणाचा कळस कसा असू शकतो त्याचं मूर्तीमध्ये उदाहरण म्हणजे माझ्या संदर्भामध्ये केलेलं अनिल देशमुखांचं विधान साहेब भुजबळ साहेब दिसत आहेत आणि त्यांची माझी पण काल भुजबळ साहेबांची भेट झाली ते नाशिकला होते मी माझ्या प्रचारात होतो अधूनमधून संपर्क त्या ठिकाणी होत होता परत पंतप्रधान महोदयांच्या बैठक सभेला सुद्धा त्यांची उपस्थिती राहिली पंतप्रधान महोदयांच्या जवळ सभेमध्ये सुद्धा त्यांनी चर्चा केली त्यांना एक लिखित निवेदन दिलं कांदा प्रश्न असेल द्राक्ष असेल मांजरपाड्याचं किंवा नारपारचं पाणी नाशिकला मिळण्यासंदर्भातलं असेल अशा भावना शेतकऱ्यांच्या वतीने त्यांनी त्या ठिकाणी मांडल्या ते बिलकुल नाराज नाही आहेत महायुतीचं काम अतिशय उत्तमपणाने प्रभावीपणाने ते करतायत सर हिंदी मी जाणं चांगे आपण कल से मैं नासिक ज़िले के दौरे पर था वहाँ के हमारे सब विधायक नरहरी जेवा मानिक राम दिलीप काका बनकर नितिन पवार सरोज अहरे उनके साथ मेरी मुलाकात हो गई राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी के नासिक ज़िले के दो पार्लियामेंट लोकसभा के कॉन्स्टिट्युंसी वहाँ आए सब पदाधिकारियों के साथ भी मैंने चर्चा विमर्श की उसके बाद हमारे नेता नेता आदरणीय भुडो साहब उनके पास भी मैंने गया चर्चा की जानकारी ली और दो कॉन्स्टिट्यूंस में कैसी राजनीतिक वहाँ पे स्थिति है और ओवरऑल मैंने वहाँ पे चर्चा की मुझे लगता है कि राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी अहम भूमिका इस लोकसभा चुनाव में वहाँ पे करेगी आज मैं धारणों में था पालघर लोकसभा कॉन्स्टिट्यूंसी के लिए मैंने आज राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी के दो जिला के अध्यक्ष वसई विरार और पालघर और सभी कार्यकर्ताओं के साथ वहाँ पर मैंने मीटिंग ली वहाँ के उम्मीदवार गंगा जी भी हाजिर थे दो घंटा उनके साथ बातचीत की वहाँ के पालक मंत्री रविंद्र जी चौहान उनके साथ भी मैंने बात किया दादा भसे नासिक के पालक मंत्री आए गिरीश महाजन वहाँ मा जिम्मेदारी उनके ऊपर सौंपी दी गई हैं बीजेपी की तरफ से उनके साथ भी मैंने बात किया मुझे लगता है कि जहाँ पे मैंने कल विजिट दिया है वो तो नासिक डिंडोरी और पालगढ़ तीनों सीटों में महायुति के यानी एन के एन के कैंडिडेट अच्छी तरह से चुनके के आए आज मुंबई के लिए एक अहम दिन है एक तरफ महायुति की जो प्रधानमंत्री आ रहे हैं उनकी सभा है दूसरी तरफ महाविकास के सी में उनकी सभा है आ, किस तरह से अजीत पवार इस बार मतलब प्रधानमंत्री की जो सभा है उसमें आ रहे हैं क्योंकि तबियत सही नहीं थी तो पिछली बार जो रैली थी उसमें नहीं जा पाई आज अजीत दादा आने हैं मैं भी वहाँ जाने वाला हूँ साथ में जाने वाला सर किस तरह से देखते हैं आज दो बड़ी सभा हो रही है मुंबई में किस तरह से देखते हैं देखिए सब मुंबई के लोग आज आकर्षित हैं शिवाजी पार्क के मीटिंग के लिए एक ऐतिहासिक सभा वहाँ पे होने जा रही है देश के पंतप्रधान और होने वाले पंत नरेंद्र जी मोदी जी और इन अलायंस के सभी नेता चाहे चीफ मिनिस्टर हो दोनों चीफ डिप्यूटी चीफ मिनिस्टर हो राजब ठाकरे हों सब वहाँ पे मौजूद रहने वाले हैं उनसे लगता है कि वो शिवाजी पार्टी ऐतिहासिक मैदान में के छह उम्मीदवार मुंबई से चुनाव लड़ रहे हैं उनकी विजयश्री पक्की हो जाएगी सरकारा घोषणा मेनिफेस्टो पब्लिश किया है कैसे देखते हैं कांग्रेस ने कल अपना मेनिफेस्टो पब्लिश किया नहीं माना या सगधापळमध्ये त्यांचा मेनिफेस्टो काय पाहायला मिळालं नाही पण काँग्रेसचा मेनिफेस्टो घेरे अनेक वर्ष वर्षामी पाहतो मेनिफेस्टोचा आणि सरकार आल्यानंतर काम करण्याचं कधी आयुष्यभरा संबंध आला नाही फारशी दखल घेण्यासारखं नाही सर अजित पवार जे ते पंतप्रधानांच्या रोड शो मध्ये उपस्थित नव्हते आणि त्याच्यानंतर नाशिकच्या सभेतही नव्हते यावर आता पृथ्वीराज चव्हाण असं म्हणतात आहे की भाजपने जरी त्यांना जवळ घेतलं तरी संघाला राष्ट्रवादीला सोबत घेणं हे योग्य वाटलं नाही त्यामुळे त्यांना लांब ठेवण्याची विनंती ही आर एस एसनेच भाजपला केले ते म्हणून त्यांना बोलवण्यात आलं नव्हतं महाराष्ट्रात काँग्रेसची वाट फार बिकट करणारे आणि वाचलाच लावणारे पृथ्वीराज चव्हाण यांचं वक्तव्य फारसं गंभीर्याने घेण्याची गरज नाही ज्यांना स्वतःला कधी आपल्या मतदारसंघामध्ये फारसं यश राजकीय दृष्ट्या कार्यकर्त्यांना मिळवून देता आलं नाही त्यांनी अशा गप्पा का करण्याची काहीच आवश्यकता नाही मोठी दुर्घटना घडली मोदी त्या चारशे मीटर अंतरावरती होती मात्र त्याच्याबद्दल एक सहानुभूतीचा एक शब्द देखील काढला नाही आणि त्या रॅलीच्या निमित्ताने मुंबईकरांना वेळीच धरण्याचं तर काम केलं गेलं अशी विरोधकांकडनं तर सातत्याने टीका होते कसं पाहता या महावित्रीप घटक पक्ष म्हणून रॅलीला किंवा रोड शोला प्रचंड अभूतपूर्व प्रतिसाद त्या ठिकाणी मिळाला आणि त्याच्यामुळे निराश झालेले विरोधक यावरती त्या पद्धतीची ठेकाटुकणी करत आहेत घटना घडली अत्यंत दुर्दैवी आहे ज्यांचं ज्यांचं त्याच्यामध्ये जीवितहानी झाली त्यांना मी विनंपणाची भावपूर्ण श्रद्धांजली त्या ठिकाणी अर्प आप, अर्पण करतो परंतु एकंदरीत किंवा काहीने अशी टीका केली की गुजरात बहुल भागामध्ये तो रोड शो झाला मला असं वाटतं की अशा पद्धतीने महाराष्ट्राचं जातीपातीचं वर्गीकरण करणं फारसं योग्य असं काय मला वाटतं सर आज सभेबद्दल जे तुम्ही हिंदीत बोललात तेच दोन सभा होत्या एक शिवाजी पार्कवर दुसरी इंडियावर शिवाजी पार्कच्या ऐतिहासिक मैदानावरती आज माननीय पंतप्रधान मोदयांची होणारी सभा मुंबईकरांचं लक्ष वेधून घेते आहे प्रचंड मुंबईकर त्या ठिकाणी उपस्थित राहतील आणि मुंबईमध्ये सहा जागांवरती महायुतीचे उमेदवार जे लढत आहेत त्यांच्या विजयावरती आजच्या सगळेने शक्कामतूक होईल मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री राज ठाकरे आणि एन डी एचे सर्व नेते त्या बैठकीला उपस्थित त्या ठिकाणी राहणार आहेत मला असं वाटतं की काही क्षणाचा अवधी आहे त्याला आपल्याला कळेल की एकंदरीत मुंबईकरांची भावना दोन्ही सेवेच्या वतीमध्ये नेमकी काय आहे ती इंडियन एक्सप्रेसच्या मुलाखतीमध्ये देवेंद्र फडणवीसांना ज्या पद्धतीनं आज बोललं की सिंचन घोटाळ्यामध्ये जरी दादा का विरोध काय पुरावे नसले त्यांची चौकशी झाली असली तरी खातं म्हणून त्यांची जबाबदारी त्या प्रकरणामध्ये होती अशा पद्धतीची त्यांना इंडियन एक्सप्रेसने मुलाखत नाही मला वाचून दाखवा वाक्य त्यांनी असं सांगितलं की आम्ही आरोप करताना केले कारण खात्याचे प्रमुख म्हणून त्यांची जबाबदारी होती पण नंतर तपास यंत्रणांनी पूर्ण तपास केल्याच्या नंतर त्याच्यामध्ये त्यांचा अजिबात सहभाग नाही माझा अजिबात सहभाग नाही अशा पैसं स्पष्टपणाचा निर्वाळा देवेंद्रजींनी त्या ठिकाणी दिलेला आहे मला असं वाटतं की गेले अनेक वर्ष या सत्तर हजार सत्तर हजार कोटीच्या नावाने जे काय आज आम्हाला जाणीवपूर्वक बदनाम करण्याची भूमिका जी काय के केली अलीकडच्या कालावधीमध्ये अधिक प्रकाशाने केली जात होती त्याला पूर्ण विराम देवेंद्रजींच्या या मुलाखतींनी मिळालेला आहे प्रतिक्रिया माध्यमांशी बोलताना दिली खरच अगदी काल भेट झाली का पराजय समोर दिसत असल्यामुळे तुतारीचा आवाज अजिबात न निघाल्याच्यामुळे वैफल्यग्रस्त आणि निराश आणि हताश झालेले आज अनिल देशमुखांसारखे नेते आज अशा पेच अत्यंत खालच्या पातीवरती येऊन संभ्रम निर्माण करण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न करत आहेत संबंध लोकसभा निवडणुकीमध्ये तुतारीचा आवाज कुठेच दिसत नसल्यामुळे सगळे वैफल्याने ग्रस्त झालेली मंडळी आहेत एकेकाळी अनिल देशमुखसुद्धा आमच्यासोबत येणार होते त्यांना मंत्रिपद हवं होतं भाजपने ते त्यांना देण्यास नाकारलं ना। आणि त्याच्यामुळे अनिल देशमुख त्या ठिकाणी राहिलेले आहेत माझी अपेक्षा होती की किमान अनिल देशमुखांनी त्यांच्या बाबतीमध्ये दे माझ्याकडनं काय सहकार्य झालं याची जाण मनामध्ये ठेवत वक्तव्य केलं असतं तर ते बरं झालं असतं माझी आणि शरद पवारांची माझी आणि जयंत पाटलांची भेट होण्याचं काही कारण असू शकत नाही रस्त्यावर प्रवास करत असतानाच कारण मी खूप लांबून प्रवास करून नाशिकमध्ये पोहोचलो होतं माझी पुढची मिटिंग ज्या ठिकाणी होतं तिथे वॉशरूमची व्यवस्था नव्हती म्हणून कार्यकर्ताच गाडीमध्ये होता त्याला विचारलं की इथे कुठे सोय आहे म्हणून इथे एक हॉटेल होतं तिथे गेलो लक्षात आलं एमरेल पार्क आहे याच तिथे वॉशरूमला गेलो तीन चार मिनटं थांबलो पण सुदैवाने एक झालं की तिथे आज हेमंत सोबत पक्षाच्या कार्यालयामध्ये काम करणार दत्ता दत्ता म्हणून नावाचा आहे तो मला भेटला तो तो माझा ओळखीचा निघाला तो मला ओळखणार निघाला तुम्हाला साहेब मी रोहा तालुक्यातला चणाऱ्याचा उपसरपंच आहे म्हणलं त्यांनी मला माहिती दिली ती अत्यंत महत्त्वाची आहे त्यांनी सांगितलं असं सा, की त्याला सुनील वानडे जो शरद पवार साहेबांचा पी आहे त्यांनी फोन करून सांगितलं सा की माझ्या विरोधात मतदान करा त्यांनी त्याला असं उत्तर दिलं की माझ्या गावात आत्ता तीन किलोमीटरची स्ट्रीट लाईट आदित्य आणि तटकरे साहेबांनी दिले माझ्या सगळ्या भागाचा विकास त्यांनी केला आहे माझं सोडा माझ्या गावाचं सोडा आमच्या सगळ्या भागाचं पंच्याण्णव टक्के मतदान त्यांना होणार आहे मला काढलं तरी चालेल पण माझं मतदान त्या ठिकाणी होणार आहे की त्यांच्या कार्यालयामध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्याची संतप्तपणाची भावना आणि मग अशापैकीचा विकृत मनोवृत्तीचा केला जाणारा प्रचार मला असं वाटतं की अशा वेळीचं थांबवावं अलीकडच्या कालावधीमध्ये जे सगळे नेते जे आहेत आज त्या पक्षामध्ये राहिलेले याच पद्धतीची वैफल्यग्रस्त विधानं करत असताना खोटेपणाचा कळस कसा हो असू शकतो त्याचं मूर्तीमध्ये उदाहरण म्हणजे माझ्या संदर्भामध्ये केलेलं अनिल देशमुखांचं विधान साहेब भुजबळ साहेब सातत्याने नाराज दिसत आहेत आणि त्यांची भुजबळ साहेब नाराज नाही आहेत माझी पण काल भुजबळ साहेबांची भेट झाली ते नाशिकला होते मी माझ्या प्रचारात होतो अधूनमधून संपर्क त्या ठिकाणी होत होता परत पंतप्रधान महोदयांच्या बैठक सभेला सुद्धा त्यांची उपस्थिती राहिली पंतप्रधान महोदयांच्या जवळ सभेमध्ये सुद्धा त्यांनी चर्चा केली त्यांना एक लिखित निवेदन दिलं कांदा प्रश्न असेल द्राक्ष असेल मांजरपाड्याचं किंवा नारपारचं पाणी नाशिकला मिळण्यासंदर्भातलं असेल अशा भावना शेतकऱ्यांच्या वतीने त्यांनी त्या ठिकाणी मांडल्या ते बिलकुल नाराज नाही आहेत महायुतीचं काम अतिशय उत्तमपणाने प्रभावपणाने ते करत आहेत सर हिंदी उसके बारे चांगले आपल्या कल से मैं नासिक ज़िले के दौरे पर था वहाँ के हमारे सब विधायक नरहरी जेवा, मानिक राम दिलीप काका बनकर नितिन पवार सरोज अहरे इनके साथ मेरी मुलाकात हो गई राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी के नासिक ज़िले के दो पार्लियामेंट लोकसभा के कॉन्स्टिट्यूंसी वहाँ आए सब पदाधिकारियों के साथ भी मैंने चर्चा विमर्श की उसके बाद हमारे नेता नेता आदरणीय भुल्भव साहब उनके पास भी मैंने गया चर्चा की जानकारी ली वो दो कॉन्स्टिटेंस में कैसी राजनीतिक वहाँ पे स्थिति है और ओवरऑल मैंने वहाँ पे चर्चा की मुझे लगता है कि राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी अहम भूमिका इस लोकसभा चुनाव में वहाँ पे करेगी आज मैं धानों में था पालघर लोकसभा कांस्टिन्स के लिए मैंने आज राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी के दो जिला के अध्यक्ष वसई विरार और पालघर और सभी कार्यकर्ताओं के साथ वहाँ पे मैंने एक मीटिंग ली वहाँ के उम्मीदवार गंगा जी भी हाजिर थे दो घंटा उनके साथ बातचीत की वहाँ के पालक मंत्री रविंद्र जी चौहान उनके साथ भी मैंने बात किया दादा भसे नासिक के पालक मंत्री आए गिरीश महाजन वहाँ जिम्मेदारी उनके ऊपर सौंपी दी गए हैं बीजेपी की तरफ से उनके साथ भी मैंने बात किया मुझे लगता है कि जहाँ पे मैंने कल विजिट दिया है वो तो नासिक डिंडोरी और पालगढ़ तीनों सीटों में महायुति के यानी एन के एन के कैंडिडेट अच्छी तरह से चुन के आए सर आज मुंबई के लिए एक अहम दिन है एक तरफ महायुति की जो प्रधानमंत्री आ रहे हैं उनकी सभा है दूसरी तरफ महाविकास आघाड़ी इंडिया ब्लॉक बीकेसी में उनकी सभा है आ, किस तरह से अजीत पवार इस बार मतलब प्रधानमंत्री की जो सभा है उसमें आ रहे हैं क्योंकि तबीयत सही नहीं थी तो पिछली बार जो रैली थी उसमें नहीं जा पाई आज आद अजीत दादा आने मैं भी वहाँ जाने वाला हूँ साथ में जाने वाला हूँ सर किस तरह से देखते हैं आज दो बड़ी सभा हो रही है मुंबई में किस तरह से देखते हैं देखिए सब मुंबई के लोग आज आकर्षित हैं शिवाजी पार्क के मीटिंग के लिए एक ऐतिहासिक सभा वहाँ पे होने जा रही है देश के पंतप्रधान और होने वाले पंतप्रधान नरेंद्र जी मोदी जी और एन डी के सभी नेता चाहे चीफ मिनिस्टर हो दोनों चीफ डिप्टी चीफ मिनिस्टर हो राजब ठाकरे हो सब वहाँ पे मौजूद रहने वाले हैं मुझे लगता है कि वो शिवाजी पार्क के ऐतिहासिक मैदान में के छह उम्मीदवार मुंबई से चेनाव लढ उनकी विजयश्री पक्की हो अपना पब्लिश किया कल होती मला या सगळ्या धावपळीमध्ये त्यांचा मॅनिफेस्टो काही पाहायला मिळाला नाही पण काँग्रेसचा मॅनिफेस्टो गेले अनेक वर्ष आम्ही पाहतो आहोत मॅनिफेस्टोचा आणि सरकार आल्याच्या काम करण्याचा कधी आयुष्यभरा संबंध आला नाही फारशी दखल घेण्यासारखं नाही सर अजित पवार जे ते शो मध्ये उपस्थित नव्हते आणि त्याच्यानंतर नाशिकच्या सभेतही यावर आता पृथ्वीराज चव्हाण असं म्हणतात की भाजपने योग्य वाटलं नाही त्यामुळे त्यांना लांब ठेवण्याची विनंती ही आर एस एसनेच भाजपला केली ते म्हणून त्यांना बोलवण्यात आलं नव्हतं महाराष्ट्रात काँग्रेसची वाट बिकट करणारे आणि लावणारे चव्हाण लावणाऱ्या वक्तव्य फारसं गंभीर्याने घेण्याची गरज नाही ज्यांना स्वतःला कधी आपल्या मतदारसंघामध्ये फारसं यश राजकीय देता नाही नाही अशा काहीच का आवश्यकता इतकी सर... मोठी दुर्घटना घडली मोदी त्या चारशे मीटर अंतरावरती मात्र त्याच्याबद्दल एक सहानुभूतीचा एक शब्द देखील काढला नाही आणि त्या रॅलीच्या निमित्ताने मुंबईकरांना वेळीच धरण्याचं काम केलं गेलं अशी विरोधकांकडनं तर सातत्याने टीका होते कसं पाहता या महायुती म्हणून घटक पक्ष म्हणून रॅलीला किंवा रोड शोला प्रचंड अभूतपूर्व प्रतिसाद त्या ठिकाणी मिळाला आणि त्याच्यामुळे निराश झालेले विरोधक यावरती त्या पद्धतीची ठेकाटुकणी करत आहेत घटना घडली अत्यंत दुर्दैवी आहे ज्यांचं ज्यांचं त्याच्यामध्ये जीवितहानी झाली त्यांना मी विनम्रपणाची भावपूर्ण श्रद्धांजली त्या ठिकाणी अर्पण आप, अर्पण करतो परंतु एकंदरीत किंवा काहीने अशी टीका केली की गुजरात बहुल भागामध्ये तो रोड शो झाला मला असं वाटतं की अशा पद्धतीने महाराष्ट्राचं जातीपातीचं वर्गीकरण करणं फारसं योग्य असं काय मला वाटतं सर आज सभेबद्दल जे तुम्ही हिंदीत बोललात तेच दोन सभा होत आहेत शिवाजी इंडिया शिवाजी पार्कच्या ऐतिहासिक मैदानावरती आज माननीय पंतप्रधान महोदयांची होणारी सभा मुंबईकरांचं लक्ष वेधून घेते आहे प्रचंड मुंबईकर त्या ठिकाणी उपस्थित राहतील आणि मुंबईमध्ये सहा जागांवरती महायुतीचे उमेदवार जे लढत आहेत त्यांच्या विजयावरती आजच्या सभेने शक्कामौतूक होईल मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री राज ठाकरे आणि इंडियाचे सर्व नेते त्या बैठकीला उपस्थित त्या ठिकाणी राहणार आहेत मला असं वाटतं की काही क्षणाचा अवधी आहे त्याला आपल्याला कळेल की एकंदरीत मुंबईकरांची भावना दोन्ही सभेच्या वतीमध्ये नेमकी काय आहे ती इंडियन एक्सप्रेसच्या मुलाखतीमध्ये देवेंद्र फडणवीसांना ज्या पद्धतीनं आज बोललं की सिंचन घोटाळ्यामध्ये जरी दादाविरोधक काही पुरावे नसले त्यांची जबाबदारी नाही मला वाक्य त्यांनी असं सांगितलं की आम्ही आरोप करताना केले कारण खात्याचे प्रमुख म्हणून त्यांची जबाबदारी होती पण नंतर तपास यंत्रणाने पूर्ण तपास केल्याच्या चे नंतर त्याच्यामध्ये त्यांचा अजिबात सहभाग नाही माझा अजिबात सहभाग नाही अशा पैच स्पष्टपणाचा निर्वाळा देवेंद्रजींनी त्या ठिकाणी दिलेला आहे मला असं वाटतं की गेले अनेक वर्ष या सत्तर हजार सत्तर हजार कोटीच्या नावाने जे काय आज आम्हाला जाणीवपूर्वक बदनाम करण्याची भूमिका जी केली अलीकडच्या कालावधीमध्ये अधिक केली जात होती त्याला पूर्ण विराम देवेंद्रजींच्या या मुलाखतीने मिळालेला आहे